awazbaglancha.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 2017च्या प्रभाग रचनेनुसार करण्याचा राज्य सरकारचा मानस आहे. मात्र या निवडणुकांसाठी तब्बल 1 लाख ईव्हीएम यंत्रांची आवश्यकता असल्यानं या निवडणुका दोन टप्प्यात होण्याची शक्यता आहे. राज्यातील 687 स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या 3 ते 5 वर्षापासून झालेल्या नाहीत. त्यामुळे बहुतांश स्थानिक स्वराज्य संस्थांवर सध्या प्रशासक ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून या सर्व निवडणुका रखडल्या आहेत. त्याबाबत सर्वोच्च न्यायालयानं 6 मे रोजी दिलेल्या निकालात प्रलंबित निवडणुका आगामी 4 महिन्यात घेण्याबाबत राज्य निवडणूक आयोगाला स्पष्ट आदेश दिलाय. त्यामुळे आता पुढील 3 महिन्यात प्रभाग रचना, आरक्षण सोडती पूर्ण करायला वेग येऊन निवडणुकांची कार्यवाही पूर्ण करण्यात येईल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी 2017मध्ये प्रभाग रचना करण्यात आली होती. त्यानंतर आता त्याच प्रभाग रचनेप्रमाणे बहुतांश स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणुका घेण्याच्या हालचाली सुरू आहेत. प्रभाग रचना, आरक्षण सोडत पूर्ण झाल्यानंतर दोन टप्प्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यापूर्वी सर्वप्रथम प्रभाग रचना करावी लागेल. त्यानंतर आरक्षण निश्चिती, मतदार याद्या आणि मग प्रत्यक्ष निवडणूक कार्यक्रम अशा 4 प्रमुख प्रक्रिया पार पाडाव्या लागणार आहेत. त्यामुळे आचारसंहिता लागू झाल्यानंतर 35 दिवसात निवडणूक कार्यक्रम पूर्ण करावा असा संकेत आहे. यंदा दिवाळी ऑक्टोबरच्या 20 तारखेला आहे. दिवाळीनंतरच्या पहिल्या टप्प्यात जिल्हा परिषदा, पंचायत समित्यांच्या निवडणुका होतील आणि त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात महानगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. निवडणुकांसाठी निवडणूक आयोगाला तब्बल 1 लाख ईव्हीएमची आवश्यकता भासणार आहे. मात्र आयोगाकडे सध्या 64,000 ईव्हीएम उपलब्ध आहेत. त्यामुळे उर्वरित ईव्हीएमसाठी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे मागणी करण्यात येणार आहे. त्या दृष्टीनं राज्य निवडणूक आयोगाची कार्यवाही सुरू असल्याचं कळत आहे.